दानोळी निमशिरगाव रस्त्यावर आला माणुसकीला गहिवर. संवेदनशील युवकाने दिला वेडसर व्यक्तीला आपुलकीचा आधार. दानोळी निमशिरगाव दरम्यान असणाऱ्या शिंदे कोडीजवळ एक अनोळखी इसम रस्त्याच्या कडेला बसला होता. त्याची अवस्था अत्यंत हालाकीची होती. त्याला पाहून निवास कुंभार व त्यांच्या सहकार्यांनी त्याला जेवण घालून त्याच्यावर दानोळी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केले. गेली आठ दिवस निमशिरगाव गावामध्ये एक अनोळखी इसम फिरत होता. त्याला धड चालताही येत नव्हते. तो सरपटत सरपटत दानोळी येथील शिंदेकोडी नजीक येऊन आपला ठिय्या मांडला होता. रात्रीच्या वेळी त्याला पाहून वाहनधारकही घाबरू लागले होते, पण त्याच्यावर कोणीही दया दाखवली नाही. पण निवास कुंभार हे आपल्या शेताकडे जात असताना त्यांना हा इसम दिसला. त्यांनी त्याला त्याचे नाव विचारले, पण त्याला काही नीट बोलताही येत नव्हते. तो फक्त भूक लागली भूक लागली एवढेच बोलत होता. त्यामुळे निवास कुंभार यांना त्याची दया आली. त्यांनी त्या वेडसर व्यक्तीला गावामध्ये आणले. त्याला भरपेट जेवायला घातले. त्याच्या पायाकडे बघितले असता पायाची जखम दिसून आली. निवास कुंभार यांनी तातडीने आपल्या सहकाऱ्यांना बोलावून त्याला दानोळी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारास नेले. त्याच्या पायाची दोन बोटे कट झाली आहेत. त्याच अवस्थेत तो भरकटत आहे. निवास कुंभार यांच्यामुळे पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन झाले. त्या वेड्या व्यक्तीच्या जीवाला दिलासा मिळाला. निवास कुंभार यांच्या या सामाजिक कामामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.